हॅलो, इयत्ता नववी. आज आपल्याला सांख्यिकी या धड्यावरती काही महत्वाची गणित पाहायची आहेत, जी गणित की पडतातच, अशापैकी गणित पडतात आणि आपल्याला सहज जाता जाता मार्क्स मिळवून देतात. बघा, पहिलं गणित आहे 20 ते 25 या वर्गाची खालची मर्यादा व वरची मर्यादा लिहा. 20 ते 25 या वर्गाची, 20 ते 25 या वर्गाची खालची मर्यादा, खालची मर्यादा व वरची मर्यादा लिहा. वरची मर्यादा लिहा. अगदी सोपा प्रश्न आहे बाळांनो. बघा, 20 ते 25 या वर्गाची खालची मर्यादा वरची मर्यादा म्हणजे काय? खालची म्हणजे कमी असणारी, वरची म्हणजे काय जास्त असणारी. म्हणजे खालची मर्यादा किती येणार? 20. अगदी एक मार्क सहज पडून जातो बाळांनो. मग लिहायचं खालची मर्यादा, खालची मर्यादा. अशा प्रकारची गणित एका मार्कासाठी पडतात. 20, वरची मर्यादा, वरची मर्यादा 25 बरोबर 25. चला आता दुसरा क्वेश्चन पाहू. दुसरा क्वेश्चन असा दिलेला आहे, 35 ते 40 या वर्गाचा वर्गमध्य लिहा. 35 ते 40 या वर्गाचा वर्गमध्य लिहा. अगदी सहज जाता जाता एक मार्क्स मिळून जाणारी गणित आहे. बघा आता खालची वर्ग मर्यादा किती आहे? 35. वरची वर्ग मर्यादा किती आहे? 40. मग वर्ग मध्य बरोबर सूत्र काय आहे माहिती आहे तुम्हाला? वर्ग मध्य बरोबर सूत्र आहे खालची मर्यादा, खालची मर्यादा अधिक वरची मर्यादा, छेद काय करायचे याला 2. मग खालची मर्यादा किती आहे आपली? 35. वरची मर्यादा किती आहे? 40. त्याला 2 नी भागलं की आपल्याला वर्गमध्य निघतो. मग बघा, हे 5 4 3 7, 75 छेद 2. 75च्या निम्म करायचं, बे के बे, बे त्रिक 6, बे साती 14 आणि बे पंचे 10, म्हणजे किती आलं? 37.5 हा वर्गमध्य आला बाळांनो. सहज अगदी मार्क्स मिळवून देणारी गणित आहे. जाता जाता तुम्हाला गणित मार्क्स मिळवून देणारी गणित आहे ती. चला आता पुढचं गणित पाहू. फार महत्वाची गणित आहे ती पटपट घेऊ, की जी पडतातच, अगदी 100% पडतातच.
एका वर्गाचा मध्य 10 असून वर्ग अवकाश आहे तर तो वर्ग कोणता? बघा, एका वर्गाचा मध्य 10 असून वर्ग अवकाश 10 असून वर्ग अवकाश 6 आहे, 6 आहे, तर तो वर्ग कोणता? तर तो वर्ग कोणता? 3 मार्कासाठी पडते बाळांनो हे गणित. हे गणित 3 मार्कासाठी पडते, 3 मार्क्स 3. अगदी सोपं आहे. बघा काय करायचं, आत्ताच आपण शिकलोय वर्गमध्य कसं काढायचा. खालची मर्यादा वरची मर्यादा इथं दिलेली नाही, आपण मांडून घेऊ. काय करायचं, खालची मर्यादा एक्स मानूया, खालची मर्यादा एक्स व वरची मर्यादा वाय मानू. खालची मर्यादा एक्स मांडली, वरची मर्यादा वाय मांडली. मग पहिल्यांदा मध्य बरोबर सूत्र काय आहे आपलं? मध्य बरोबर मग फॉर्म्युला आहे खालची मर्यादा अधिक वरची मर्यादा छेद 2 लिहायला पाहिजे. खालची मर्यादा अधिक वरची मर्यादा, खालची मर्यादा अधिक वरची मर्यादा छेद किती केले पाहिजे? 2. बघा आता मग मध्ये किती दिलेलं आहे तर 10 बरोबर. खालची मर्यादा किती आहे, आपण किती मांडली आहे एक्स अधिक वरची मर्यादा किती मांडली आहे वाय, छेद किती आहे तर 2. त्या 2 ला इकडे गुणायचं, 10 दुनी 10 गुणिले 2 बरोबर एक्स अधिक वाय. म्हणजे समीकरण कसं झालं, एक्स अधिक वाय बरोबर 20. हे समीकरण 1 मिळालं बाळांनो. आता दुसरं काय सांगितलंय, वर्ग अवकाश. वर्ग अवकाश कसं काढायचा? वर्ग अवकाश बरोबर खालची मर्यादा वजा वरची मर्यादा. वर्ग अवकाश बरोबर काय करायचं, खालची मर्यादा वजा वरची मर्यादा, मग खालची मर्यादा किती आहे? एक्स, वरची मर्यादा आहे वाय. वर्ग अवकाश किती दिले? 6. म्हणून समीकरण कसं झालं? एक्स वजा वाय बरोबर 6. हे समीकरण नंबर 2 झालं. बघा आता हे वर्ग समीकरणाला सोडवावं लागणार आहे आपल्याला. समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. बघा x अधिक y बरोबर 20, त्याच्या जोडीचं समीकरण आहे x वजा y बरोबर 6. हे y ला y निघून गेले, इथं 2x राहिले. बघा 2x बरोबर 20 आणि 6 26, म्हणून x बरोबर 26 भागिले 2, बे के बे बे त्रिक 6, x बरोबर आले 13. आलेली 13 किंमत समीकरण कुठेही भरू शकतो आपण, 1 मध्ये भरू. x बरोबर 13 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. काय? x अधिक y बरोबर 20, x बरोबर किती आले? 13 अधिक y बरोबर 20, म्हणून y बरोबर 20 वजा 13. बघा किती राहिले? 8, सॉरी 20 मधून 13 गेले, 7 राहिले, 7. मग वर्ग मर्यादा कशी घेता येईल आपल्याला? काय काढायला सांगितलंय त्यांनी? तर तो वर्ग कोणता? आता वर्ग कोणता? तर वर्ग x आणि y म्हणजेच काय येणार आहे? वरची खालची मर्यादा 13, 13 ते किती येणार आहे? 13 ते 7. हा काय येणार आहे? वर्ग. वर्ग उलटा त्याला 7 ते 13 असं घ्यायला पाहिजे. किती? 7 ते 13 या पद्धतीने वर्ग झाला. आता पुढचं बघा, मध्यक काढा म्हणून विचारलेलं गणित विचारलं जातं. मध्यक काढा ही अगदी जाता जाता मार्क्स मिळवून देणारी गणित आहे बाळांनो, एकदम सोपी आहे. मध्यक काढा, मध्यक काढा, मध्यक काढा संख्या बघा 59 75, 59 75, 68 70, 68 70, 74 75 80, 74 75 आणि 80 अशा संख्या आहेत ह्या.
काय केलं पाहिजे पहिल्यांदा? त्या चढत्या क्रमाने चढता क्रम हा झाला प्रश्न. हा काय झाला तुम्हाला मध्यक काढायला विचारलाय, त्याचं उत्तर बघा चढता क्रम. चढता क्रम लिहून घेऊ आधी. चढता क्रम पहिल्यांदा 59, 59 नंतर 60 नाही, त्यानंतर काय आहे 68 आहे, 68 नंतर बघा काय आहे, 68 नंतर 70 आहे, 70 नंतर काय आहे 74 आहे, 74 नंतर काय आहे दोनदा 75 आहे, त्यानंतर काय आहे 80. बघा एकूण संख्या 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7. आता इथून 3 आणि इथून 3 सोडल्या तर मध्यक म्हणजे मध्यभागी असलेली संख्या किती ती 74, म्हणजेच मध्यक किती आला 74. हे कधीच शक्य आहे जर विषम संख्या आल्या तर, सम संख्या आल्या तर मध्यक कसा काढायचा हे पण शिकवते तुम्हाला. बघा आता हे कळालं असेल तुम्हाला बाळांनो. मध्यक काढा जर कसा असेल संख्या 30 25 मध्यक काढा प्रश्न असेल, मध्यक काढा 30 25 32, 30 25 32 23 42 36 40 33 21 43, 33 21 आणि 43. बघा या संख्या दिलेल्या आहेत, याचा मध्यक काढून घ्यायचा आहे. आता काय करूया, आधी ह्या चढता क्रम लिहूया. उत्तर लिहिताना चढता क्रम लिहायला लागतो बाळांनो. चढता क्रम मोठी सगळ्यात लहान संख्या कुठली आहे? 25. 25 नंतर सॉरी 21 आहे, 21 नंतर काय आहे 25, 21 25 नाही 23 आहे, 23 21 22 23 24 25, 25 नंतर 26 नाही, 27 नाही, 28 नाही, 29 आहे का नाही, 30, 30 नंतर 31 नाही, नंतर 32 आहे, 33 आहे का आहे, 33, 33 नंतर 34 नाही, त्यानंतर 35 नाही, काय आहे 36 आहे, त्यानंतर 37 नाही, 38 आहे का नाही, 39 नाही, 40 आहे, 40 आहे, 41 नाही, 42 आहे, त्यानंतर काय आहे 43.
बघा संख्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. झाल्या ना सगळ्या संख्या मांडून? बघा आता इथं 2, इथं 2 कडे जाऊया, इथं 3 घेतले, पुन्हा इथं 3 घेऊया, त्यानंतर इथं 4 घेतले, इथं पण 4 कडे जाऊया. आता मध्यभागी 2 संख्या आहेत, कुठल्या आहेत त्या? 32 आणि 33. मग यापैकी मध्य कोणता संख्येचा पकडायचा बघा. 32 आणि 33 जर अशा संख्या आल्या तर मध्यक बरोबर काय करायचं, या दोन्हीची बेरीज करायची, 32 अधिक 33 छेद 2. मग 3 आणि 2 5, 3 आणि 3 6 छेद 2, बे एके बे, बे त्रिक 6, बे दुनी 4 आणि बे पंचे 10. किती आला मध्यक? 32.5 हा मध्यक आला बाळांनो. जर अशा संख्या असतील, समसंख्या असतील तर या पद्धतीनं काढावा लागतो. आता काय सांगितले बघा, बहुलक हे पण महत्वाचं आहे. 2 मार्कासाठी हे गणित पडतात बाळांनो. बहुलक काढा, बहुलक, बहुलक काढा, बहुलक काढा. बघा 40 35 42, 40 35 42 43 37 35 37 37 42 37, 42 आणि 37. सोपं आहे. सगळ्यात जास्त वेळा आलेली संख्या कोणती आहे बघा, 1 2 3 आणि 4 वेळा आली आहे. बाकी आलेत का? नाही. म्हणजे त्याचा बहुलक काय झाला? 37. चढत्या क्रमाने याच्यामध्ये नाही मांडलं तरी चालतंय, 1 मार्कासाठी प्रश्न असतोय बाळांनो. बहुलक किती आला? 37. इतकं सोपं आहे हे बघा. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला हे जाता जाता मार्क्स मिळवून देणारी गणित घेतलेली आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडत असेल तर इयत्ता 10वी साठी क्लासला जॉईन व्हा. नमस्ते विद्यार्थ्यांनो.